च्या आजूबाजूला गणेशाच्या मूर्ती खूप आहेत. तहान खूप लागलेली आहे, घसा कोरडा पडलेला आहे. काय मंडळी, कसा दिसतोय? ऊन लागायला लागले म्हणून स्वेटरचा उपयोग आता टोपी म्हणून केलाय. आता आलोय कोकणकड्याला.
हो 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 हो.
समोर गाव आहे एक, त्याच्याच बाजूने अशी ना इथं नळीची वाट आहे, म्हणजे ती खूप अवघड आहे.
त्या बाजूला आम्ही तिकडे जाऊ किंवा तिकडे, तुला कुठं पाहिजे ते सांग. चालू.
तर मॅगी बनवायचा कार्यक्रम चालू आहे आमचा. इथं ना पेटवते, बाहेर पेटवते.
खूप भूक लागली. तो एक सीन माहिती का, तू रील <laughs> आतमध्ये बनवलेला आणि आग लागलेली, त्याने डायरेक्ट स्टोवच बाहेर फेकून दिलेला. <laughs>
नमस्कार मंडळी, सुप्रभात. किती वाजले? 5:15 झालेले आहेत. बघा हातात चहा आहे, कॅमेरा तरी पैसे देतो. रस्ता विसरलेलो, सॉरी, भेटला नव्हता म्हणून दम थोडा जास्त लागलाय.
Home point updated. Take off.
तर मित्रांनो, गर्दी खूप होती. झालेत 10:30 आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. नमस्कार मंडळी, मी Kunal Bhoye स्वागत करतो तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची भटकंती आपल्याला हरिश्चंद्र गडावर चाललो आपण. फुल कॅम्पिंग करायचा विचार आहे. बॅग बिग घेतलेली आहे. भाऊ आहे, रोशन आहे आणि सोहम पण आहे. चौघच जण आहे. वाजले 2. तुम्ही जस्ट मध्ये प्रवासाचा आनंद घ्या. हरिश्चंद्रगडावर जाण्याची एक वाट पाचनई मार्गे अहमदनगर जिल्ह्यातून जाते. यासाठी मुंबई Nashik रस्त्यावरून घोटी या गावी उतरावे. तिथून संगमनेर मार्गावरील राजूर या गावी जावे. राजूरवरून गडावर दोन मार्गांनी चढता येते. राजूर पाचनई अशी बससेवा उपलब्ध आहे. हे अंतर सुमारे 29 किलोमीटर. पाचनई हे गडाच्या पायथ्याचे गाव असून येथून गड गाठण्यास सुमारे 1.5 ते 2 तास लागतात. वाट फारच सोपी आहे. पाचनई हे गाव उंचावर असल्याने येथून गड गाठायला जास्त कष्ट लागत नाहीत. पाचनई येथे हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर सुमारे 4 किमी अंतरावर आहे.
खूप आहे. तर आता वाजलेत 9, 9:15 वाजलेत. आम्ही आलो 8:15पर्यंत आणि गाडी वगैरे ना आपण इथं लावलेली आहे. हे बजरंग दादाचं घर आहे. सो तुम्ही कधी आलात जर तुम्हाला राहायचं असेल, राहायची सोय असेल, इकडून जायचं आहे, राहायची सोय हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो. सध्या दादा तर मार्केटमध्ये गेल्या बोललेत, सो तो दुपारी किंवा संध्याकाळी येईल, भेटेल आपल्याला. तर तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि या.
हे नवीन बांधलं रे, हे नवीन बांधलं, असं नव्हतं.
हो, गडाच्या पायथ्यापासून आपण वरती येताना 10 ते 15 मिनिटातच आपल्याला इथं अशा पायऱ्या बघायला मिळतात. हे सध्या काम नवीन केलेलं आहे. 10 वाजलेत आणि ह्या साईडने पूर्ण सावली आहे. सावलीत जायची एक मजाच वेगळी आहे. आणि खास करून आपली ड्रोनची बॅग आणि 2 पाण्याच्या बाटल्या मी घेतलेल्या आहेत. बाकी दादाने मोठी बॅग घेतलेली आहे आणि रोशननी 2 बॅगा घेतल्यात. आणि हा सोहम जो आहे ना तो बिन बॅगेचा चालला बघा. असे लोखंडाचं केलेलं आहे, त्याच्यामुळे हवा आता सध्या तर एकदम शांत आहे, पण हवा जोरात असेल किंवा पावसाळा असेल सो हा पॅच करण्यात थोडा अवघड आहे. तर याचा सहारा आहे एक, कारण इथून पूर्ण खाली डायरेक्ट दरीसारखी आहे. पावसाळ्यात इथून पूर्ण ते पूर्ण पाणी जातं, त्याच्यामुळे हे वरतून केलेलं आहे, म्हणजे पावसाळ्यात प्रॉब्लेम नको यायला. आपल्याला गडावर वरती येण्यासाठी मध्ये मध्ये लोखंडाच्या पायऱ्या आहेत. त्याच्यानंतर बाकी ठिकाणी आपल्याला असंच वरती चढायला केलेलं आहे. आणि वाजले 10:30, पण ह्यातसुद्धा पूर्ण घनदाट झाडी आहे. सो त्याच्यामुळं थंड वातावरण झालेलं आहे. सो ते चांगलं आहे खूप, म्हणजे गड चढताना आणि उतरताना ऊन लागत नाही आहे. इथे दुकान आहेत, छोटी छोटी दुकान आहेत जी खालच्या गावाशी जोडलेली आहेत. म्हणजे आपण आता जसं खालून आलो तर आपली जेवणाची सोय, टेंट वगैरे ते सगळं त्यांनी त्यांच्या खाली पण दुकान आहे आणि वरती पण दुकान आहे. तर आपण आलो त्या रस्त्याने आणि त्या रस्त्याने आल्यानंतर इथं आपल्यालाच मंदिर बघायला भेटतंय. गर्दी खूप आहे आज, कारण आज आहे रविवार, सो गर्दी असणारच. हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या दारात एक पुष्करणी आहे. त्यातील कोनड्यामध्ये पूर्वी मूर्ती होत्या. मंदिराच्या समोरच नंदी आहे. साधारणतः 10व्या 11व्या शतकात झांज राजाने बांधलेल्या 12 मंदिरांपैकी हे मंदिर आहे. मंदिरावर कोरीव गुहा आहे.
इथे शंकर भगवानची पिंड आहे, मूर्ती वगैरे, पण नक्की कुठली मूर्ती आहे काय आहे तेही कळत नाहीये. दरवाजा आहे, इथं गणेशाची मूर्ती आहे, आजूबाजूला कोरलेलं आहे. त्याचं कोरीव काम अजून देखील एकदम चांगल्या अवस्थेत बघायला मिळते. जशी त्या दरवाजावर गणपतीची मूर्ती आहे तशीच इथे सुद्धा गणपतीची मूर्ती आहे. भग्न अवस्थेत आहे नंदी. आणि त्यानंतर आपण आतमध्ये आल्यानंतर इथे एक छोटी आपल्याला गुहा बघायला मिळते. तर गुहेमध्ये इथे देवींच्या मूर्त्या आहेत आतमध्ये. ही जी कुंड आहे तीच ती त्या साईडला देखील आहे. म्हणजे वरती मंदिर आहे आणि मंदिराच्या एका कोपऱ्यातून आपल्याला पूर्णच्या पूर्ण कुंड बघायला मिळते. इथे सिद्ध महाविष्णू मंदिर आहे. म्हणजे आपण बघितलं ना तर मंदिराच्या आजूबाजूला गणेशाच्या मूर्ती खूप आहेत. सध्या पाणी प्यायचं आहे आणि खूप तहान लागलेली आहे, पण तिथं गर्दी आहे, सो त्याच्यामुळं आपण थांबूया थोडा वेळ. तहान खूप लागलेली आहे, घसा कोरडा पडलेला आहे. मंदिराच्या उत्तरेकडे पाण्याच्या प्रवाहाने झालेली झळ आहे. या झळीमध्ये केदारेश्वराची लेणी आहे. त्यामध्ये भली मोठी पिंड आहे. पिंडीच्या बाजूला पाणी भरलेले असते, पण प्रदक्षिणा मारता येते. चार खांब चार युगाचे प्रतीक. हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराच्या उजवीकडे केदारेश्वराची मोठी गुहा आहे. त्यात एक मोठे शिवलिंग आहे जे पूर्णपणे पाण्याने वेढलेले आहे. त्याची पायथ्यापासून उंची 5 फूट असून पाणी कमरेपर्यंत खोल आहे. पाणी बर्फासारखं थंड असल्याने शिवलिंगापर्यंत पोहोचणे कठीण आहे. गुहेमध्ये कोरलेली शिल्पे आहेत. पावसाळ्यात या गुहेपर्यंत पोहोचणे शक्य होत नाही, कारण या मार्गावरून मोठा प्रवाह वाहत असतो. वास्तविक ही मंगळगंगा नदीचा उगम आहे. शिवलिंगाच्या वर एक मोठा खडक आहे.
बहुत गरम पाणी आहे, एवढं थंड पाणी आहे ना, सेम एकदम बर्फ, एकदम बर्फ, असं काय बर्फात आलोय.
गुहेला आधार देण्यासाठी शिवलिंगाभोवती 4 खांब बांधले होते. स्थानिक आख्यायिका असे मानते की जेव्हा चौथा स्तंभ तुटतो तेव्हा जगाचा अंत होईल.
हा, थोडं गरम वाटतंय ते.
तर मित्रांनो, आजूबाजूला एकदम थंड पाणी आणि जसं जसं शिवलिंगाच्या एकदम जवळ येतोय ना तसं ना पाणी गरम आहे एकदम, म्हणजे आपल्याला लगेच पाण्याची ऊब जाणवते.
इथे समोर मंदिर आहे, त्याच्याच बाजूला इथं एक मूर्ती आहे. इथं का दोन गुहा आहेत. आणि आता आपण चाललोय कोकण कड्याकडे. सध्या 12 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. ऊन सूर्य डोक्यावर आहे, पण ऊन काय एवढं लागत नाही आहे. का? कारण वातावरण पूर्णच्या पूर्ण थंड असल्यामुळं.
करूया डिसेंबर.
तर मंडळी, आमचं दुपारचं जेवण झालेलं आहे आणि सध्या आपण कोकण कड्याकडे प्रस्थान झालेलो आहोत. सो वाट थोडी किचकट आहे, तर थोडं जपून.
जावं लागतं.
रात्री निघालोय 2 वाजता, ते ट्रॅव्हलिंग बाईकवरून प्लस गडावरती आलो. तर आता जेवलोय ना, झोप लागली मस्तपैकी, पण ठीक आहे, बघू कोकण कड्याला गेल्यावर एक थोडीशी झोप घेऊया. आज आपला कॅम्पिंग करायचा विचार आहे. विचार आहे म्हणजे त्यासाठीच रेडी होऊन आलो आहे सगळे. सो आज कॅम्पिंग करूया, उद्या Kokankada एक्सप्लोअर करूया, आजही करूया, उद्या देखील करूया. आणि शिखर आहे ते आपण उद्या सकाळी जाणार आहोत तिकडे. तर मग उद्या सकाळी सकाळी आपण शिखर कव्हर करूया आणि मग त्यानंतर खाली आल्यानंतर मग घरच्या दिशेने वाटचाल करूया. तर सध्या आता आपण कोकणकड्याकडेच जाऊया. काय बोलायचं आहे?
काय बोलायचं आता, तू बॅग दिलाय माझ्याकडे अशी.
बाय the way, Soham आधी येऊन गेलाय. सो सोहम बोलला की आताची सगळी अरेंजमेंट मी करतो. काय मंडळी, कसा दिसतोय? ऊन लागायला लागले म्हणून स्वेटरचा उपयोग आता टोपी म्हणून केलाय. मंडळी सॉरी. तर आपण आता आलोय कोकण कड्याला. सध्या इथं गर्दी कमी आहे, सो चांगला आहे. हो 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 हो.
चालू.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. वाजलेत 4:45. आम्ही 1 वाजता तिकडे आलो, थोडी टेंटची अरेंजमेंट झाली आणि त्याच्यानंतर निवांत असे झोपी गेलो, कारण दमलेलो आणि असं पण थांबायचं होतं. सो उगाच काय करण्यात थोडा आराम केलेला बरा असतो. तर आता मस्त जरा फेरफटका मारूया, अजून सनसेट झाला का तो कॅप्चर करूया. आज थोडा निवांत वेळ घालूया.
दादाला आणि बाकीच्यांना Kokankada बघायचा, तो असा पूर्ण कव असतो ना तो. तर मग आता आपण आलो एका टोकाकडे, तुम्हाला पण दाखवतो. इथून नीट Kokankada दिसत नाहीये, तर आपण अजून थोडं मागं जाऊया आणि तिकडून बघण्याचा प्रयत्न करूया. हा बघा Kokankada.
Home point updated. Take off.
Kokankada गडाच्या पश्चिमेकडे असलेला Kokankada हे या किल्ल्याचे सर्वात मोठे आकर्षण आहे. 3000 फूट खाली कोकणात कोसळणारा हा कडा मध्यभागी जवळजवळ 75 फूट अंतर्वक्र आहे. गडाच्या माथ्यावर झोपूनच आणि जपूनच याचे विराट रूप पाहावे लागते. स्वच्छ हवा असली तर येथून कल्याणपर्यंतचा प्रदेश दिसतो. हा कडा maharashtra तील सर्वात उंच कडा आहे. हा कडा रोमन लिपीतील यू या अक्षराच्या आकाराचा आहे. हा इतर कड्यांसारखा 90 अंश नसून अंतगौल आकाराचा आहे. समोरून बघितला तर हा नागाच्या फणासारखा दिसतो.
तर मंडळी, आमचं थोडं शूट केलेलं आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमात दिसेलच.
खूप मनाची.
पण जो सनसेट होता तो एवढा भारी होता, जेवढा एन्जॉय केला ना. आता भूक लागलेली आहे, आपण स्टोव वगैरे घेऊन आलेलो आहे, तर मॅगी पण आणलेली आहे. तर आता मॅगी बनवूया, खाऊया. रात्रीचे जेवण आहे. इथं आहे Kokankada, त्याच्या बाजूलाच हे हॉटेल आहे, म्हणजे हॉटेल सनसेट पॉईंट. आणि त्याच्याच बाजूला इथं तुम्हाला दोन टेंट दिसत आहेत, ते आपले टेंट आहेत. सो इथं निवांत वेळ घालूया. तर मॅगी बनवायचा कार्यक्रम चालू आहे आमचा.
येस, खूप भूक लागली.
इथं ना पेटवते, बाहेर पेटवते.
तो एक सीन माहिती का, तू रील आतमध्ये बनवलेला आणि आग लागलेली, त्याने डायरेक्ट स्टोवच बाहेर फेकून दिलेला.
कुठली
<laughs> आपण पण तसंच काहीतरी करू.
अशा नाही नाही, असं काय करायचं नाही आपल्याला. आपण बाहेर जाऊन भेटूया. चला बाहेर चला.
टाकून
हे बघा भुकेलेले सगळे. खूप. नमस्कार मंडळी, सुप्रभात. किती वाजले? 5:15 झालेले आहेत. आवराआवर चालू आहे. पटापट आवरतो आणि निघतो, मग तुमच्याशी बोलतो. आपले दोन टेंट आहेत. हा एक इथं सोम आता शूज घालतो. हा एक मोठा टेंट आहे, हा 3 जणांचा आहे आणि हा 2 जणांचा आहे.
सांगायचे तात्पर्य हे की तुम्ही किती पण टेंट घ्या, एकातच झोपायचं.
तर मंडळी, चंद्र दिसत असेल तुम्हाला. चंद्र त्या साईडला गेलेला आहे. आपण कोकण कड्यावरती आलेलो आहोत. तर बघा चंद्र, तो छोटासा दिसतो ना, तो चंद्र आहे. आणि सध्या तर धुकं वगैरे काय दिसत नाहीये. खाली तिकडे कॅम्पिंग वगैरे केलेली. आता लोक चाललेत वरती शिखरावरती, तर आपण पण निघूया, कारण सनराईज मिस नाही करायचं आहे. ठेव ना पैसे. हे बघा हातात चहा आहे, कॅमेरा तरी पैसे देतो. सकाळी सकाळी आणि कोरा चहा एकदम मस्त. तर आपला चहा पिऊन झालेला आहे. आपण निघालोय तारामती शिखरावरती. समोरच सनसेट पॉइंट हॉटेल आहे, ठीक आहे. इथे Kokankada आहे, अंधारामुळे काहीच दिसणार नाही. त्याच्यानंतर इथं बघा, इथं बोर्ड आहे. इथं बाजूला जो बोर्ड आहे त्याच्याच बाजूने ही पायवाट आहे. सो आपल्याला तिकडूनच जायचं आहे. तर चला निघूया. आहे ना वरतून? ये ये तर पायवाट शोधू आता आपण. काय आहे ना पायवाट विसरलेलो, पायवाट भेटत नव्हती, भेटली. आणि आता नीट रस्ता खाली खाली बघत चाललोय, नाही तर पडायचो. वाट नक्की हीच आहे का मित्रांनो, का दुसरी आहे माहीत नाही, पण रस्ता शोधायचा प्रयत्न करतोय. फक्त बाहेर निघू द्या, मग काय नाही.
मला नाही वाटत
ही नाही
मला अजिबात नाही,
रिटर्न जायचा,
मला अजिबात नाही वाटत ती वाट.
मग रिटर्न जायचं का?
कारण की रेग्युलर जाणारे माणसं इथं नाही ना तोडणार आहे गावातले.
पायवाटा म्हणून बोललो. चल आता खाली. मग रस्ता भटकला, रस्ता शोधतोय आता. सध्या गुगल मॅपने आम्हाला रस्ता सांगितला थोडासा, तो ट्राय करून बघतोय नक्की तीच वाट आहे का. पायवाट भेटत नाही, पायवाट बनवतोय असं वाटतंय आम्हाला. चला मित्रांनो, पायवाट शोधलेली आहे.
फायनली मित्रांनो, फायनली 6 वाजले, रस्ता शोधलेला आहे आणि आपल्याला सीडी लागलेली आहे.
आणि तेवढा कव्हर केलाय भावा.
कव्हर केलाय, कव्हर केलाय. रस्ता भटकलेलो, परत मागं गेलो, रस्ता शोधला, रस्ता शोधत शोधत आलो. नक्की जाताना काय रस्ता कुठून होता. चला
जाताना कळलं भेंडी 5 मिनिटात खाली गेलोय.
मग, आणि येताना आपल्याला एवढा टाइम लागलाय. सीडी लागली, अजून वरती जायचंय. एवढा हार मानून जमणार नाही. काहीच वेळात आपण दुसऱ्या सीडीजवळ पोहोचलोय. वरती तर आलेलो आहे, पण अजून पुढे चालत जायचंय. रस्ता विसरलेलो, म्हणजे सॉरी भेटला नव्हता म्हणून दम थोडा जास्त लागलाय, बट ठीक आहे, सब चलता है. हा बघा, थोडासा ना पॅच वेगळा आहे, म्हणजे आपल्याला थोडं मधून जावं लागतंय. दिसेल का ना? हां ओके, आता दिसेल. ह्या साईडला म्हणजे दरी नाही म्हणता येणार, थोडासा एक वरचा पॅच आहे हा, आणि ह्या साईडला पण थोडा वरचा पॅच आहे. सॉरी सॉरी सॉरी, इथून खाली खोल दरी आहे. नंतर तुम्हाला ड्रोन शॉटमध्ये दाखवतो. लवकरात लवकर वरती जाऊया आणि आपल्या गरुडाने चांगले असे भन्नाट असे शॉट कॅप्चर करूया. काही क्षणाचा कालावधी बस. पॉईंट हायच्या समोर वरती.
Taramatishikhar. Taramatishikhar गडावरील व पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर आहे. त्याची उंची साधारणतः 4850 फूट आहे. शिखराच्या पोटात एकूण 7 लेणी आहेत. या शिखरावरून समोर दिसणारे जंगल, घाटावरचा आणि कोकणातील प्रदेश निहाळता येतो. शिखरावर जाताना वाटेत अनेक गोमुखे लागतात. माथ्यावर 2-3 शिवलिंग आहेत.
तर मित्रांनो, गर्दी खूप होती, आता दिसेल तुम्हाला. अर्धी लोकं खाली उतरत आहेत, अर्धे लोकं ऑलरेडी खाली गेलेले आहेत आणि अर्धी लोकं खाली जायचे बाकी आहेत. जाम मजा आली. भन्नाट असे ड्रोन शॉट कॅप्चर केलेले आहेत, ते आपल्याला दिसतीलच, तुम्हाला दिसले असतीलच, सॉरी.
हे बघा मित्रांनो, हे घे. सगळ्यांचे चेहरे भुकेले झालेले आहेत. मी पण आहे त्याच्यातच. अवतार बघसाल तर येड्यासारखा दिसतोय मी. नाश्ता 9:15 वाजलेत, नाश्ता करतो आता. त्याच्यानंतर आपण परतीच्या वाटेकडे निघूया.
अजून पाहिजे असेल तर मागं.
तो जिथं तलाव आहे मोठावाला, त्याच्या बाजूला इथंच मंदिर आहे आणि इथून आपण वरती येतो. ह्या मंदिराच्या बाजूला एकदम शेवटचं आहे हे. इथं बजरंग दादा असतो आणि जे खाली घर आहे ना, तिथून आपण सुरुवात केलेला Trek ला, तिथे बजरंग दादा असतो. सो तो आलेला आहे, पण गडबडीत जरा आहे तो, कारण तो लेट आला काल, त्याच्यामुळं थोडी गडबड आहे. तुम्हाला दाखवतो नंतर, भेटवतो त्याला पण. तर बजरंग दादा आलेला आहे, हा दादा आहे, ठीक आहे. तर आपल्याला आता मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, का असेल तर कॉन्टॅक्ट करा त्याला. जर फोन नाही लागला तर सहसा तो जास्त करून गडावरती असतो, गडावर नेटवर्क नाही आहे, तर तेव्हा असेल तर तुम्ही व्हॉट्सअप वगैरे करून ठेवा.
व्हॉट्सअपला मेसेज
तुला ह्या गडाबद्दल काय एखादी माहिती सांगतोय?
ते आहेच आहे. या गडावर बद्दल म्हणजे आता जन्मच इथं झालाय म्हणलं, गडावर येणाऱ्या सगळ्या वाटा, त्याच्यानंतर <clears throat> बाकी मग ॲडव्हेंचर. आता नळीची वाट पण अवघड आहे, ती पण करतो आपण.
हो,
माकनाळ पण तिकडे पण 10-12 तास लागतात ती करतो. केदारेश्वर आहे, 4 युगाचं प्रवर्तक, आता एक पिलर राहिला आता, म्हणजे असे दंतकथा आहे इकडची.
हां, ते माहिती. हो, हां,
त्याच्यानंतर इथं विश्वमित्रांनी तपश्चर्या केल्या, ही विश्वमित्रांची तपोभूमी. त्याच्यानंतर चांगदेव महाराज पण, चांगदेव महाराजांची पण तपोभूमी. ह्याच हाईटची अजून 2 मंदिरं होती हा बाजूला, ती मोगलांनी पाडल्यात.
इथं बाजूला काय? ओके, हां,
याच्यात मूर्त्या वगैरे होत्या, त्या पण सगळ्या तोडून मोडून काढल्या त्यांनी. आणि बऱ्यापैकी म्हणजे चांगदेव महाराजांचा शिलालेख पण आहे तिथं.
तिथे खाली आतमध्ये.
हां, तिथे खाली आतमध्ये चांगदेव महाराजांचं, विश्वमित्रांचं पण शिलालेख आहे.
हो.
तर आहे असं सगळं. आणि बाकी
आणि गडाची तटबंदी काय एवढी हे नाही दिसत.
तटबंदी म्हणजे ना, हा किल्ला पहिली गोष्ट म्हणजे महाराजांच्या काळात जास्त वापरात नाही आला.
हो,
आणि तटबंदी आहे कुठं, इकडं बैलघाट म्हणून महाराजांच्या काळातले प्रॉपर रूट आहे बैलघाट.
ओके, त्या साईडने.
हां, बैलघाट आणि राजमार्ग दोनच रूट म्हणजे महाराजांच्या काळात माझ्या हिशोबाने बऱ्यापैकी वापरत असेल.
हां,
इकडं
नाही नाही, म्हणजे गडाला अशी विशेष अशी तटबंदी नाही आहे ना?
विशेष तटबंदी नाही आहे. मग इकडे घोडे बाजार वगैरे भरायचा, मग ते घोडे खरेदी विक्री, मग ते जुन्नरवरून असे यायचे, हे करायचे घोडे बाजार.
बरं, हो, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. झाले 10:30 आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. तर खाली जाऊया आणि दादा आहे, बजरंग दादा आहे ना, त्याच्याच घरी आपलं जेवण आहे, त्याच्यानंतर आपण घरी निघूया. सो आता मी डायरेक्ट तुम्हाला खाली गेल्यावर भेटतो.
मित्रांनो, गड उतार झालेला आहे
मंदिर.
पहिलंच जे पाण्याची
आणि आपण गडाच्या खाली आलेलो आहोत आता.
म्हणजे 3 किलोमीटर.
अवघ्या पाऊण तासात आपण गडाच्या खाली आलोय.
आता असे चालतोय ना तर पाय दुखतात बघ ना किती.
अशा पाय दुखतायत.
बघ ना, हा ना.
गड उतरताना अजिबात पाय दुखत नव्हते.
आमची सध्या आवराआवर चालू आहे सगळे. सो आम्ही जेवून निघतो आता परतीच्या वाटेकडे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.